नमस्ते इयत्ता दहावी. आज आपण पाहणार आहोत अशी जर ankganit shredhi दिली असेल 5 8 11 14 ही ankganit shredhi असेल तर 20वे पद काढा. हे काढण्यासाठी आपल्याला एका सूत्राची गरज आहे. ते सूत्र पहा. हे सूत्र आहे TN बरोबर ए म्हणजे पहिले पद प्लस एन वजा 1 डी म्हणजे त्यातला फरक. तर आता या ankganit श्रेढीचे 20वे पद काढण्यासाठी बघा काय करू आपण, ए बरोबर 5 घेऊ. आता डी काढण्यासाठी काय करू, तर हे T1 असेल 5, हे T1, T2 किती असेल 8. तर डिफरन्स काढण्यासाठी T2 minus T1, कारण ऑलरेडी ती दिलेली आहे ankganit shredhi असेल तर, म्हणजे ती ankganit shredhi आहे. मग T2 8 आहे, 8 वजा 5, 8तनं 5 गेले किती राहिले 3, म्हणजे आपलं डी बरोबर किती आलं 3. ए बरोबर किती आहे 5, याच्यामध्ये भरूया. एन कितवा काढायचा आहे 20, म्हणजेच T20 बरोबर ए ची किंमत किती आहे 5 अधिक 20 वजा 1, डी ची किंमत किती आहे 3, 5 अधिक 20 मधून 1 गेले 19 गुणिले 3, 5 अधिक 19 त्रिक 57, म्हणजे या दोन्हींची काय करायची आहे बेरीज, किती आले 62, म्हणजेच T20 म्हणजेच 20वे पद हे 62 आहे. आहे ना सोपं? तुम्हाला समजत असेल तर MAMI class like, share and subscribe. Thank you.